मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीरामचंद्रांचा जन्मदिवस म्हणजे श्रीरामनवमी. प्रभू श्रीरामांचा जागर आणि भजनाच्या मंजूळ सुरेल वातावरणात सर्वत्र रामनवमी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत असतो. साईबाबांची नगरी अर्थात शिर्डीमध्ये रामनवमी उत्सवाची मोठी धूम असते. तीन दिवस चालणाऱ्या यात्रोत्सवामध्ये देश परदेशातून अगणित भाविक भक्त साईंच्या दर्शनासाठी हजेरी लावत असतात. रामनवमी उत्सवाच्या मुख्य दिवशी बाबांच्या काकड आरतीने उत्सव, साई सच्चरिताचं पठण, बाबांच्या प्रतिमेची वाजत गाजत मिरवणूक, पूजा आणि त्यानंतर बाबांना मंगल स्नान घालण्यात आलं. बाबांच्या आरतीनंतर दर्शनासाठी साई समाधी मंदिर खुलंही करण्यात आलं. साईबाबांना प्रभू श्रीरामचंद्रांच्या स्वरूपात मानून भाविक बाबांचं पूजन करतात. साईबाबांच्या काळापासून हा उत्सव शिर्डीमध्ये साजरा केला जातो. तीच परंपरा आज तागायत कायम आहे. हिंदू आणि मुस्लिम दोनही समाजाच्या वतीनं या उत्सवामध्ये मोठा उत्साह भरवला जातो. हिंदू समाज शोभायात्रा काढतो तर मुस्लिम बांधव संदल काढून हा उत्सव साजरा करत असतात.
तीन दिवसाचा रामनवमी महोत्सव आजपासून आरंभ झाला. आज सकाळीच बाबांच्या काकड आरतीने कार्यक्रमाची सुरुवात होऊन बाबांच्या अखंडित पारायणासाठी बाबांची तसबिरीची मिरवणूक गुरुस्थान मार्गे द्वारकामाईमध्ये गेली आणि बाबांचं अखंडित पारायण सुरू झालं. आज प्रारंभ दिन असल्यामुळे आज मध्यान्ह आरती साडेबारा वाजता होणार आहे आणि दुपारी तीन ते सहा बाबांचं कीर्तन होऊन रात्री सव्वा नऊ वाजता बाबांच्या पालखीचा कार्यक्रम द्वारकामाईमध्ये निघून गावातून पालखी मिरवणूक निघेल आणि पालखी मिरवणूक परत आल्यानंतर बाबांची शेजारती होईल. बाबांच्या रामनवमी महोत्सवाचा मुख्य दिवस उद्या काकड आरतीनेच बाबांच्या मुख्य दिवसाची सुरुवात होणार. रामनवमी महोत्सवाच्या मुख्य दिनानिमित्त बाबांची काकड आरती झाल्यानंतर द्वारकामाई मंदिरामध्ये जाऊन अखंडित पारायण समाप्ती दर्शक बाबांच्या चरणकमलाची पूजा, ग्रंथपूजा होऊन परत गुरुस्थान मार्गे मिरवणूक येऊन शिर्डी माझे पंढरपूर आरती होईल. त्यानंतर बाबांचं मंगलस्नान होईल. बाबांच्या मंगलस्नानाची खासियत अशी आहे की ग्रामस्थ आणि साई भक्त कोपरगावला गोदावरी तीरावर जाऊन गोदावरी तीराचं गंगाजल आणून बाबांना आज गंगा रामनवमी महोत्सवाच्या निमित्ताने गंगाजलानं स्नान घातलं येतं. तसं ते उद्या संपूर्ण पायी आलेले ग्रामस्थ आणि साई भक्त बाबांना गंगाजलानं स्नान घालते. त्यानंतर बाबांची शिर्डी माझे पंढरपूर आरती होईल. रामनवमी महोत्सवाच्या निमित्तानं बरोबर साडेआठ वाजता बाबांच्या गव्हाच्या पोत्याची मिरवणूक निघेल. समाधी मंदिरातून सवाद्य मिरवणूक द्वारकामाईमध्ये जाईल. द्वारकामाईमध्ये जुने पोते काढून त्या ठिकाणी नवीन पोत्याची प्रतिष्ठापना करण्यात येईल. उद्या बाबांच्या रामनवमी महोत्सवाच्या मुख्य दिवसाची मध्यान्ह आरती साडेबारा वाजता सुरू होईल.
मध्यान्ह आरती साडेबारा वाजता सुरू होईल. दुपारी चार वाजता बाबांच्या निशाणाची मिरवणूक समाधी मंदिरातून निघून कोंडाजी सुतार यांच्या घरी जाऊन पूजा होईल आणि गावातून सवाद्य मिरवणूक चावडीपर्यंत येईल. त्यानंतर पाच वाजता बाबांच्या सुवर्णरथाची मिरवणूक द्वारकामाईमधून निघून गावातून मिरवणूक परत आल्यानंतर बाबांची धूप आरती होईल. रामनवमी महोत्सवाचा मुख्य दिवस असल्यामुळे उद्या सेजारती होणार नाही आणि सर्व साई भक्तांच्या दर्शनासाठी मंदिर खुलं राहील.
बाबांच्या दर्शनासाठी देशातील कानाकोपऱ्यातून साई पालख्या शिर्डीमध्ये दाखल झाल्या आहेत. बाबांचं दर्शन केल्यानं जीवन धन्य होतं. साईराम साईश्याम साई भगवान असं गुणगुणत भाविकांनी साईबाबांचं दर्शन घेतलं. येणाऱ्या पालख्यांच्या व्यवस्थेसाठी साई संस्थांच्या वतीनं सेवा सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्यात. तर भक्तांची प्रचंड गर्दी वाढल्यानं सेज आरती आणि काकड आरती उत्सव काळात होणार नाही असं संस्थांच्या वतीनं सांगण्यात आलंय.
रामनवमी महोत्सवाचं महत्त्व असं की बाबांच्या साईचरित्रामध्ये वर्णन केल्याप्रमाणे बाबांनी तर रामजन्माचा हा उपक्रम चालू केलेला आहे. सुरुवातीला गोपाळगुंड नाव होतं, एक मिनिट, बाबांच्या समोरच रामजन्माचा महोत्सव करून विश्वांनी पहिलं कीर्तन केलं आणि रामजन्माचा रामनवमीचा महोत्सव उदयास आला. तेव्हापासून आज पवेतो रामनवमीचा महोत्सव साईबाबा संस्थांतर्फे साजरा करण्यात येतो. सर्व आपल्या देशातील परदेशातील लोक रामनवमीच्या महोत्सवानिमित्त या ठिकाणी येतात. लाखो पब्लिक देशाच्या कानाकोपऱ्यातून बाबांची पालखी घेऊन नामस्मरण करत करत बाबांच्या दर्शनासाठी येतात आणि प्रत्येक साई भक्त बाबांना प्रभू रामचंद्राच्या स्वरूपामध्ये समजून बाबांचं दर्शन घेतात आणि बाबाही त्यांना प्रभू रामचंद्राच्या स्वरूपामध्ये दर्शन देतात, अशी त्यांचं मान्यता आहे. महोत्सवाचा मुख्य दिवस आज संदलमुनी जन्म महोत्सवाच्या मुख्य दिवशी असंख्य पालख्या या ठिकाणी आलेल्या आहेत. असंख्य लोक बाबांना प्रभू रामचंद्राच्या स्वरूपामध्ये समजून दर्शन करतायत. बाबाही त्यांना रामाच्या दर स्वरूपामध्ये दर्शन देत आहेत आणि ते दर्शन पाहून लोक धन्य धन्य मानतायत. आणि हा प्रभू रामचंद्राच्या रामनवमीचा महोत्सव असंख्य लोक दर्शनासाठी आलेले आहेत, म्हणून भक्तांसाठी रामनवमीच्या महोत्सवा दिवस रात्रभर मंदिर खुलं ठेवण्यात आलेलं आहे.
एवढी मोठी गर्दी आहे, भक्तांसाठी सुविधा.
भक्तांसाठी नाना प्रकारच्या साईबाबा संस्थांतर्फे सुविधा करण्यात आली. निवासस्थानासाठी ठिकठिकाणी तंबू रोवलेले आहेत, मंडप घातलेला आहे, पाण्याची व्यवस्थाही आहे. त्रिसदस्यीय समितीने सगळी व्यवस्था केलेलीच आहे आणि जास्तीत जास्त सुविधा कशा पाहाव्या ते आमचे स्वतः चेअरमन पाहता येत आहेत. आणि रामजन्मी महोत्सवाच्या निमित्तानं प्रभू रामचंद्राचं स्वरूपाचं दर्शन सगळ्यांना लाभो अशी साईबाबांच्या चरणी प्रार्थना.
दरवर्षी रामनवमी उत्सवाला आगळ्या वेगळ्या देखाव्या स्वरूपातील प्रवेशद्वार साई मंदिराजवळ उभारण्यात येत असतं. याचप्रमाणे यंदाही जवळपास पन्नास फूट उंचीचं भव्य प्रवेशद्वार उभारण्यात आलंय. आकर्षक विद्युत रोषणाईनं साई मंदिराचा परिसर अगदी उजळून गेलाय. तर हे प्रवेशद्वार भाविकांच्या कुतूहलाचा विषय ठरलाय. वृत्तसंकलन विभाग, सी चोवीस तास, शिर्डी.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.